आणि यासोबतच या संपूर्ण प्रकरणातली या क्षणाची सर्वात मोठी बातमी, सैफ अली खानच्या पाठीतून चाकूचा तुकडा हा आता काढण्यात आलेला आहे आणि या चाकूच्या तुकड्याची दृश्य जी आहेत ती आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती पाहतोय. साम टीव्हीच्या माध्यमातून तुम्ही दृश्य पाहू शकताय. हा जो चाकू आहे साधारणतः आपण पाहू शकतोय दोन ते तीन सेंटीमीटरचा हा चाकूचा तुकडा हा सैफ अली खानच्या पाठीमध्ये शिरलेला होता. हल्ला केला त्यावेळेस हल्लेखोरानं याच चाकूने सैफ अली खानवरती वार केलेले होते आणि या चाकूचा हा तुकडा जो आहे तो त्याच्या पाठीत राहिलेला होता. आणि आता सैफ अली खानच्या पाठीतून हा चाकूचा तुकडा बाहेर काढण्यात आला असल्याचं आपण पाहतोय. या चाकूच्या तुकड्याला रक्त लागलेलं आपल्याला दिसतंय, कारण हाच तो तुकडा आहे जो सैफ अली खानच्या पाठीमध्ये होता. आणि यासोबतच या संपूर्ण प्रकरणातली या क्षणाची सर्वात मोठी बातमी, सैफ अली खानच्या पाठीतून चाकूचा तुकडा हा आता काढण्यात आलेला आहे आणि या चाकूच्या तुकड्याची दृश्य जी आहेत ती आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती पाहतोय. साम टीव्हीच्या माध्यमातून तुम्ही दृश्य पाहू शकताय. हा जो चाकू आहे साधारणतः आपण पाहू शकतोय दोन ते तीन सेंटीमीटरचा हा चाकूचा तुकडा हा सैफ अली खानच्या पाठीमध्ये शिरलेला होता. हल्ला केला त्यावेळेस हल्लेखोरानं याच चाकूने सैफ अली खानवरती वार केलेले होते आणि या चाकूचा हा तुकडा जो आहे तो त्याच्या पाठीत राहिलेला होता. आणि आता सैफ अली खानच्या पाठीतून हा चाकूचा तुकडा बाहेर काढण्यात आला असल्याचं आपण पाहतोय. या चाकूच्या तुकड्याला रक्त लागलेलं आपल्याला दिसतंय, कारण हाच तो तुकडा आहे जो सैफ अली खानच्या पाठीमध्ये होता.